नमस्कार शेतकरी मित्रांनो, टॉप शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत. महाराष्ट्र शासन कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा नवीन जी आर काढण्यात आलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, आपण पुढील प्रमाणे प्रस्तावना पाहणार आहोत. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना घोषित करण्यात आली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी रुपये सहा हजार या अनुदानामध्ये राज्य शासनाची आणखी रुपये सहा हजार इतक्या निधीची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णय निर्णयाने मान्यता देण्यात आलेली आहे. तसेच सदर योजनेअंतर्गत लाभार्थींना लाभ अदा करण्यासाठी एक व राज्यस्तरावर स्थापन करण्यात येणाऱ्या राज्य प्रकल्प संनियंत्रण कक्षाच्या प्रशासकीय खर्चासाठी एक अशी एकूण दोन स्वतंत्र बचत खाती उघडण्यास संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयाने मान्यता देण्यात आली आहे. तरी पुढील प्रमाणे तुम्ही शासनाचा जी आर पाहू शकता. हा पूर्ण जी आर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, आपण तो डाउनलोड करून वाचू शकता. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माय एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी रुपये वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. नंबर दोन, प्रस्तुत खर्च पुढील लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार चोवीस ते पंचवीस करिता मंजूर केलेल्या तरतुदीतून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय वितरित करण्यात येणारा निधी संदर्भ क्रमांक एक च्या शासन निर्णयात नमूद व शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रकामधील तरतुदीनुसार खर्च करण्याची जबाबदारी आयुक्त कृषी यांची राहील. उपरोक्तप्रमाणे उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीच्या विनियोगाबाबतचे उपयोगिता प्रमाणपत्र आयुक्त कृषी शासनास सादर करण्यात यावा. प्रस्तुत योजनेच्या प्रयोजनार्थ आयुक्तालय स्तरावर आयुक्त कृषी यांना नियंत्रण अधिकारी व सहाय्यक संचालक लेखा एक यांना आहरण व संवितरण अधिकारी घोषित करण्यात येत आहे.
या प्रकारचा आजचा आपला पहिला व्हिडिओ होता. जर आपल्याला व्हिडिओ उपयुक्त ठरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.